नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्र चालू आहे आणि नवरात्र म्हटलं की बरेच जणांचे उपवास असतात आणि उपवास म्हटलं की खूप सारे वेगवेगळे उपवासाचे पदार्थ बनवले जातात. रताळ्यापासून सुद्धा खूप सारे वेगवेगळे पदार्थ बनवता येतात, पण आज आपण अगदी साधा सोपा झटपट होणारा आणि सगळ्याला आवडणारा पदार्थ म्हणजे रताळ्याची खीर. तर आज आपण रताळ्याची खीर बनवणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी रताळे स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि साल काढून झाल्यानंतर रताळे आपण खिसून घेणार आहोत. ज्या खिसणीने बारीक खीस पडतो अशीच खिसणी वापरा, म्हणजे आपली खीर ही छान होते आणि लवकरसुद्धा होते. मी बारीक खिसणीने अशा पद्धतीने खीस बनवून घेतलेला आहे. खीस थोडासा काळा पडतो, त्यामुळे याच्यात पाणी टाकायचं आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर जो आपण रताळ्याचा किस बनवून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सगळा किस टाकून झाल्यानंतर गॅस एकदम कमी करायचं आणि कमी गॅसवर एक 3 ते 4 मिनटं हा रताळ्याचा किस आपल्याला परतून घ्यायचा आहे. असं केल्याने याची चव खूप छान येते आणि किस परतताना ते तुपावर परतल्यामुळे कलर पण छान येतो. आता अशाच पद्धतीने आपण हे 3-4 मिनटं परतून घेतलेलं आहे. जे पण कढईला बुडाला लागलेलं आहे ते दूध टाकल्यानंतर सहज निघतं, बिलकुल कढईला चिटकत नाही. आता आपण हे किस परतून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवर याला एक 2 मिनटं वाफवून द्यायचं आहे, म्हणजे खीरही छान होते आणि खीस पण लवकर शिजला जातो, एकदम मऊ असा होतो. आता आपला खीस व्यवस्थित झालेला आहे. याच्यामध्ये आपण दूध टाकून घेऊया. दूध तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला खीर जशी दाट किंवा पातळ आवडते, घट किंवा पातळ आवडते त्या पद्धतीने दूध टाकून घ्या. आणि दूध टाकून झाल्यानंतर सगळा खीस व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करा आणि मिक्स करून एक 2-3 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी परत याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक 2-3 मिनिट मीडियम गॅसवर आपण हे शिजवून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित आपलं हे दूध आणि रताळ्याचा खीस एकजीव झालेला आहे. त्यानंतर मी इथे बदामाचे काप टाकून घेतलेले आहेत, साखर टाकून घेतलेली आहे आणि विलायची पण टाकून घेतलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला परत ही खीर शिजवून घ्यायचं आहे. आता साखर विरघळेपर्यंत आपण ही खीर शिजवून घेतलेली आहे आणि मस्तपैकी आपली ही रताळ्याची खीर तयार झालेली आहे. अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी आहे आणि खूप छान अशी मिळून येते आणि खायला पण खूप अशी चवदार होते. गॅस बंद करून घेतलेला आहे आणि रताळ्याची खीर मी इथे काढून घेते आणि तुम्ही काढतानाच पाहू शकता अगदी मस्त अशी आपली ही रताळ्याची खीर होते. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा रताळ्याची खीर नक्की बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. धन्यवाद.